खरं तर राजसाहेब हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि राजसाहेबांची इच्छा आहे की ज्या रमाकांत आचरेकरनी सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळे असेल आणि त्यांच्यासारखे असंख्य क्रिकेटवीर घडवले त्यांचं एक छोटीशी आठवण ही शिवाजी पार्क मैदानावर राहिली पाहिजे की ज्या ठिकाणी आजसुद्धा अनेक लहान लहान क्रिकेट मुलं खेळायला येतात आणि त्याच्यातून मोठे क्रिकेटर घड़गत घडत असतात त्याने हैर चे चे सुंदर संकल्पना त्या ठिकाणी केलेली आहे आणि ही संकल्पना अस्तित्वात आणण्याच्या दृष्टीने लवकरच पालकमंत्री म्हणून मी मिटिंग घेईन त्याच्यामध्ये त्याला मान्यता देईल आणि मैदानावर कुठल्याही तऱ्हेचं अतिक्रमण न होता ज्याप्रमाणे रामचंद्रांचं या ठिकाणी स्मृती जपलेली आहे किंवा अनेक इतर मान्यवरांची त्याचे वगैरे काही नाही आहे त्यांनी का कल्प कन्सेप्ट दिलेला आहे ज्याच्यामध्ये क्रिकेट त्यांची जी काय वैशिष्ट्य आहे ती सगळी याच्या अर्थात ते त्याच्याबद्दल बोलतील तो त्यांचा अधिकार आहे परंतु अतिशय सुंदर अशी जी कल्पना आहे आणि त्याच्यामधून क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना कायम प्रेरणा मिळत राहील असं मला स्वतःला वाटतं आणि म्हणून अतिशय त्याच दृष्टीने आज सकाळी मी भेट घेतली आता कॅबिनेट आहे आणि त्याच्यामुळे संकल्पना नेमकी काय आहे म्हणजे संकल्पना अशी आहे की ज्याच्यामधून मुलांना कायमस्वरूपी प्रेरणा मिळत राहिली पाहिजे अशाच स्वरूपाचं आहे परंतु कशी त्यांची संकल्पना आहे हे स्वतः राजसाहेब आपल्याला निश्चितपणे सांगतील तो त्यांचा अधिकार बरं सर आज जर सोळा आमदारांच्या अपात्र प्रकरणी महत्त्वाचं महत्त्वाचा निकाल आहे संपूर्ण देशभराचं लक्ष लागलेलं अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तुमची प्रतिक्रिया काय पाहिजे यासंदर्भात माझी प्रतिक्रिया मी कालच दिली आहे सत्यमेव हो जयचे आमची बाजू सत्याची आहे आम्ही आमची बाजू व्यवस्थित मांडलेली आहे आणि दुसरं हे एक ह्याच्यावर अकॅडमिक खूप मोठी चर्चा होण्याची गरज आहे देशामध्ये लोकशाही आहे परंतु पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे असा नियम आहे आणि म्हणून जो जो पक्ष आपलं रजिस्ट्रेशन इलेक्शन कमिशनकडे करतो त्याच्यामध्ये लोकशाही असल्याशिवाय लोकशाहीची प्रक्रिया असल्याशिवाय त्याला मान्यता सुद्धा मिळत नाही या ठिकाणी असं झालेलं आहे की आदरणीय बाळासाहेबांनी जी घटना बनवली पक्षाची ती बनवताना ज्या इलेक्शन कमिशनच्या सूचना होत्या त्याप्रमाणे ती लोकशाही पूरक होती नंतर त्या घटनेमध्ये बदल करण्यात आला आणि तो बदल अशा स्वरूपाचा होता की आपणच अपॉइंट के लोकं करायची आणि ते अपॉइंट केलेल्या लोकांनी आपल्याच आपल्यालाच निवडून आणायचं असं त्याचं स्वरूप होतं आणि त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनची ह्याला मान्यता घेतलेली नव्हती आणि ज्याला मान्यतासाठी ते सादर करण्यात आलं त्याला इलेक्शन कमिशनने ते कमिशन नाकारलेले आहे म्हणजे ह्या घटनादुरुस्तीच्या आधारे जे जे निर्णय घेतले त्याला कुठलीही व्हॅलिडिटी नाही असं आमचं म्हणणं आहे की आम्ही मनिमानी कारभार होता सगळा